पिडीत पारधी समाजाचे पुनर्वसन करा अशी मागणी रिपाइ आठवले गटाच्या वतीने करण्यात आलेली आहे. Republican Party of India Athawale गटाच्या वतीने आज 13 जून रोजी परभणी जिल्हाधिकारी यांना पालम तालुक्यातील मोजेवाडी खुर्द येथील पारधी समाजाचे काही समाजकंटकांनी घरी जाळून बेघर केले. त्यानिमित्ताने निवेदन देण्यात आले. सदरील पारधी समाजातील हे नागरिक अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत असून हाताला काम नाही आणि राहायला घर नाही आणि त्यातच समाजकंटकांनी घरेसुद्धा जाळल्यामुळे त्यांना अत्यंत अडचणीचा सामना करावा लागत आहे. सदरील भागात मोठ्या प्रमाणात गायरान जमीन असून त्या जमिनीवरती या पारधी समाजाच्या पुनर्वसन करण्यात यावे अशी मागणी या निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना देण्यात आली आहे. या निवेदनावर राज्य उपाध्यक्ष DN Dabade, Palam तालुका अध्यक्ष निवृत्ती हत्तेंबरे, मराठवाडा संघटक जयप्रकाश इंगोले, विलास बनसोडे, दामू पवार, भारत पवार, रंगू पवार, उत्तम काळे, लक्ष्मीबाई काळे यांनी गायरांचे पट्टे आणि सातबारा नावे करून देण्यासाठी या निवेदनाच्या माध्यमातून कळवले आहे.
पारधी समाज म्हटलं की काही लोकांना वाटतं की हे म्हणजे जुन्या काळात हे गुन्हेगारी समाजच आहे.
गुन्हेगारीचं जमात म्हणून.
हा पारधी समाज जो आहे तो आता व्यवस्थितपणे आपला उदरनिर्वाह करण्यासाठी मोलमजुरी करून, शेतीची मशागत करून, गायरानाची मशागत करून आपला स्वतःचा उदरनिर्वाह चालवत आहे. यांनी चोऱ्या चपाट्या ज्या पूर्वीच्या काळात ज्या होत होत्या, परंतु त्यांना गुन्हेगारी ह्याचीच वागणूक देत असल्यामुळं या समाजाला कुठल्या प्रकारचा अद्यापपर्यंत न्याय मिळालेला नाही आणि यांना न्याय मिळवण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यापुढे देखील सातत्याने या पारधी समाजाच्या सोबत मोठं आंदोलन करेल असं आश्वासन या ठिकाणी मी राज्य
पुनर्वसन करण्यासाठी जिल्हाधिकारी काय म्हणाले?
जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा झालेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांना असं आश्वासन दिलं की या समाजाच्या पुनर्वसनासाठी देखील आम्ही व्यवस्थितपणे आणि त्यांचे जे गायरान कसलेलं त्यांच्यावर जो त्यांच्या घरदारी जाऊन अन्याय केलेला आहे या संदर्भात देखील आम्ही योग्य तो विचार करू, वेळीच विचार करू आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.